लाडकी बहीण योजना आणि आज 26 तारीख आहे बघा, किती 26 आणि 26 तारीख आहे आणि आज वितरण होणं हे अपेक्षितच होतं. आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की सकाळपासून मी पण अपडेट तुम्हाला दिलेली नव्हती, परंतु वितरण झाल्यावरच मी तुम्हाला या प्रकारचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला दिला असता. पण कदाचित आज वितरण नाही झालं याच्या मागचं कारण काय असावं, याचंच कोणतंही असं कारण नाही राहिलेलं किंवा पुढे आलेलं नाही. प्रत्येक वेळेस एक नवीन कारण येते पुढे आणि त्या कारणामध्ये तेवढा असा दम पण नसतो. हा काही ठिकाणी आपण समजून घेऊ शकतो टेक्निकल कारण असेल, परंतु जानेवारीपासून या योजनेच्या प्रत्येक हप्त्याच्या वितरणामध्ये दिरंगाई होत आहे, ही बाब सर्वांनी मान्य केली पाहिजे. कारण की बघा या अगोदर जर आपण पाहिलं म्हणजे जानेवारीच्या अगोदर म्हणजे जुलै ऑगस्ट अशा महिन्यामध्ये एकदम वेळेवर वितरण झालेले आहेत. म्हणजे ज्या तारखेला वितरण झालं तर तीच तारीख पुढे जी आहे जवळपासच त्या तारखेच्या संदर्भात एक दुसरी तारीख घेतली जायची, पण जास्त त्याच्यामध्ये तफावत सापडायची नाही. पण जानेवारी महिन्यापासून जे आहे खूप तफावत सापडत आहे. जानेवारी महिन्यापासून वेळेवर वितरण या योजनेचे होत नाही आणि हे व्हायला पाहिजे. या संदर्भात एखादी तारीख फिक्स असावी. मी तर अशा मताचा आहे की आता एक तारीख फिक्स करून टाका, बस झालं. एक तारीख फिक्स केली म्हणजे काहीच नाही, म्हणजे बघा की कुठल्याच प्रकारचं जे आहे म्हणजे टेन्शनच गेलं. एक तारीख जर फिक्स झाली तर सर्वांच्या डोक्याचं टेन्शन गेलं, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही मग. पण ती तारीख फिक्स होणं गरजेचं आहे, त्या संदर्भात एक आवाज उठवणं गरजेचं आहे. बघा एक लक्षात ठेवा, एक हेल्दी त्याला आपण म्हणूयात म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून वगैरे एखाद्या योजनेबद्दल आपण जेवढा आवाज उठवू तेवढी ती योजना बळकट होईल. पण हेही लक्षात ठेवा की तुम्हाला आपल्या या व्हिडिओचे जे टायटल्स असतात किंवा थंबनेल असतात तर ते पाहून तुम्ही ठरवता की तुम्हाला व्हिडिओ पाहायचा का नाही. प्रत्येक व्हिडिओ पाहणं हा तुमच्याकडनं मलाही अपेक्षित नाही आणि काही गरजेचा पण नाही. पण जो व्हिडिओ, कारण जे आहे मी ते स्पष्ट बोलतो, तुम्हाला माहीत आहे नेहमीप्रमाणे अगदी मी स्पष्ट बोलतो. पण आज वितरण व्हायला पाहिजे होतं ह्या मताचा मात्र मी आहे, कारण की कोणतंही कारण राहिलेलं नाही. कदाचित असं झालं असेल आज DBT म्हणजे आज जे वितरण नाही झालं 26 तारखेला कदाचित DBTचं बटन जे आहे ते खराब झालं असेल. आता वेगळं काय कारण असणार मग तुम्हीच सांगा, बरोबर? कारण की व्हायला पाहिजे होतं, DBTचं बटन वगैरे काही खराब होत नसतं हे लक्षात ठेवा. परंतु ही बाब मात्र आपण समजून घेणं गरजेची आहे की 26 तारीख जी आहे की या तारखेला वितरण व्हायला पाहिजे होतं, वितरण तरी झालेलं नाही. बघा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होते 20 तारखेला आणि त्यानंतर आता 20 तारखेच्या नंतर जर आपण त्यांनी सांगितलं 2 ते 3 दिवसामध्ये वितरण होईल, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जाते पैसे. तर त्यानंतर 20 तारखेच्या नंतर 21 तारीख गेली, 22 तारीख गेली, 23 तारीख पण गेली, म्हणजे 3 दिवस कटले. 24 तारखेला वितरण व्हायला पाहिजे होतं पण नाही झालं. त्यानंतर आपण असं पकडलं बाबा 24 तारखेच्या नंतर 25 तारीख येईल, 25 तारखेला जे आहे की मग रविवारी येईल का वगैरे वगैरे, मग रविवारी आपण तो थोडासा फ्लेक्झिबल डे ठेवला. त्यानंतर मधल्याच टायमामध्ये 23 तारखेला एक GR आला.
आता तो GRच्या नंतर पूर्वीचा जो GR आला होता 30 एप्रिलचा GR मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर त्याप्रमाणे एक दिवसाचा गॅपच्या नंतर होईल. पण एक दिवसाचा गॅप पकडला तरी 25 तारीख 26 तारीख झाली आता, म्हणजे 2 दिवसाचा गॅप झाला. आणि 20 तारखेपासून जर पाहिलं तर 5-6 दिवस झाले जवळपास. ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस बोलले त्यावेळेसपासून आता 6 दिवस जवळपास उलटत आहेत. त्यामुळे या योजनेचं वितरण जे आहे आता तर मी या मताचा बनलो आहे की एक फिक्स्ड डेट ठेवायला पाहिजे. बघा, एक फिक्स्ड जर तारीख ठेवली तर खूप चांगलं होईल, बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्या पैशाचा योग्य उपयोग करता येईल त्यांना हव्या त्या गोष्टीसाठी. अन्यथा काय होईल की रँडम म्हणजे आज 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 होतं आहे, कधी महिन्याच्या शेवटला, कधी 2 तारखेला, कधी 8 तारखेला, कधी 31 तारखेला, असं न होता जे आहे एक फिक्स्ड जर तारीख राहिली तर माझ्या मते खूप चांगलं होईल, त्याचा बऱ्याचशा लाभार्थ्यांना फायदा होईल. आज वितरण झालेलं नाही, त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल. आपण पण सांगितलं तसं 20 तारीख, बरोबर, आपणही 26 तारीख सांगितली होती, हालाकी आपण वेगळ्या पण काही तारखा सांगितल्या होत्या, पण त्या सोडा आता सध्या. मी तर म्हणतोय फिक्स्ड तारीख ठेवा, म्हणजे काहीही चिंता करायची गरज पडणार नाही. कारण आपल्या या चॅनलवर आपण जर का जास्तीत जास्त व्हिडिओ जर पाहिले आपल्या चॅनलचे 90% व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरचे या योजनेचा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात आहे, डेट सांगण्याच्या संदर्भात नाही आहेत. ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारकडून प्रत्येक महिन्याच्या वितरणाला आता जवळपास विलंब होत आहे बघा, म्हणजे जानेवारीपासून जर आपण खास करून पाहिलं तर यापूर्वी असं नव्हतं. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे विलंब आता इथून पुढे व्हायला नाही पाहिजे. आता जे ठीक आहे, पण इथून पुढे तरी किमान वेळेवर वितरण द्यावं आणि त्यासाठी एखादी फिक्स्ड जी आहे कोणती तरी तारीख प्रत्येक महिन्याची जी आहे किंवा एक पर्टिक्युलर तारीख ही सरकारकडनं निश्चित करण्यात यावी, एवढीच व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बघा, एक महत्त्वाची बाब जर आपण समजून घेतली, आतापर्यंत फक्त रिजेक्ट होत आहेत काही लाभार्थी, म्हणजे त्यांचे फॉर्म हे नामंजूर होत आहेत, काहींचे पात्र झालेले फॉर्म पण अपात्र केले जात आहेत काही कारणामुळे, बरोबर, की काहीतरी व्हॅलिड कारण आहे त्यामुळे. पण नवीन लाभार्थी जे आहेत त्यांना फॉर्म भरायची संधी मिळते आहे का नाही, ही बाब जी आहे अत्यंत महत्त्वाची आहे. त्याही सोबत आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना मागचे पैसे मिळायचे तेही मिळणे जवळपास बंद झालेले आहे. ह्या बाबी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आता त्याच्यामध्ये आणखी दुसरी बाब येऊन थांबते आहे, ती म्हणजे वितरण पण आता जे आहे वेळेवर होईना, ही बाब एक चांगली बाब नाही. यावर येणाऱ्या टायमामध्ये एकदम सकारात्मक कोणती तरी एक फिक्स्ड तारीख पुढे यावी, एवढीच व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. धन्यवाद.